आम्ही दररोज आपल्याला सार्वजनिक मंडळांच्या पर्यावरण पूरक गणपतीचे आणि घरगुती गणपतींचं अगदी घर बसल्या दर्शन घडवणार आहोत. चला तर मग पाहूयात. तर भिवंडीमधील सुयोगनगर येथील दीपक पोनेवार यांनी आपल्या शहरातील एकमेव नाना नानी पार्कचा देखावा साकारला. पर्यावरणपूरक शाडूच्या मातीनं हा देखावा तयार करण्यात आलाय. स्वतःच्या घरातील छोट्या दहा बाय दहाच्या खोलीत त्यांनी नाना नानी पार्कचा देखावा उभा केलाय. हा सुंदर आणि पर्यावरणपूरक देखावा पाहण्यासाठी नागरिक सुद्धा मोठी गर्दी करतात. इंदापूर शहरातील मगर दाम्पत्यानं वारकरी परंपरेवर आधारित पर्यावरणपूरक देखावा साकारला. संत जनाबाई, संत नामदेव आणि भक्त पुंडलिक यांच्या जीवनावर आधारित हे चलचित्र तरुण पिढीला वारकरी परंपरेची ओळख करून देण्यासाठी मगर कुटुंबियांनी हा देखावा साकारला.
एके दिवशी संत कबीर जनाबाईंच्या भेटीसाठी पण.
महाराज मंदिराच्या मागे जाऊन कीर्तन करू लागले आणि चमत्कार झाला.
पुणे जळगाव महानगरपालिकेच्या मैदानात केळीच्या खोडांपासून गणराय साकारण्यात आलेत. जळगावातील मानाचा गणपती अशी या गणपतीची ओळख आहे. विनय ठाकूर या तरुणानं तीन महिने मेहनत घेत पर्यावरणपूरक मूर्ती साकारली आहे. यासाठी पावडर, डिंक याचा सुद्धा वापर करण्यात आलाय. याच संदर्भात आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी भूषण चिंचोर यांनी, बघूया.
मानाच्या गणपतीकडून सर्व नागरिकांना शुभेच्छा. अ, शासनाने प्लास्टिक अ, प्लास्टिक मूर्तीवर बंदी टाकलेली आहे. त्या अनुषंगाने आम्ही प्रशासनाची भू- प्रशासन असल्यामुळे अ, बऱ्यापैकी मंडळ, सार्वजनिक मंडळ पहिले आमच्याकडे बघतं की आम्ही काय करायचं. त्या हेतून आम्ही या ह्या वर्षी पर्यावरणपूरक मूर्ती बनवलेली आहे. ही केळीच्या खा खांबापासून बनवलेली आहे. आमचे जळगावचे एक अ, आर्ट कलाकार आहे विनय ठाकूर म्हणून, त्यांनी ही मूर्ती बनवलेली आहे.
मूर्तीचे वैशिष्ट्य म्हणजे असे आहे की ही मूर्ती वजनाला पी ओ पीपेक्षा हलकी, चारच लोक उचलू शकता. एक कमी दोनशे किलोच्या आतमध्ये आहे, जास्त वजन नाही यायचं. आणि विघटन जे आहे ते कमीत कमी पंधरा ते अठरा तास किंवा जास्तीत जास्त चोवीस तासामध्ये शंभर टक्के मूर्ती विरघळून जाते. आणि विरघळल्यानंतर इथं कुठल्याही प्रकारचं प्रदूषण किंवा पाण्याला हानी नाही पोचत, जे नैसर्गिक स्रोत आहे त्यांना काही त्रास नाही होत. त्यानंतर असं शासनाला बरंचसं गणपती विसर्जन नंतर हे करावं लागते, मेहनत करावं लागते की जे नैसर्गिक स्रोत आहे त्यांना स्वच्छ करण्यासाठी, तर ते होत नाही. त्यासोबत देवाची कुठल्याही प्रकारची अवहेलना होत नाही. ज्या पी ओ पी मूर्ती असतात त्यांचे विघटन न होण्यामुळे तिला बरेच वेगवेगळ्या प्रकारे तिला क्रश केलं जातं किंवा
कुठल्या कुठल्या साहित्यांचा या ठिकाणी वापर झाला आहे, कशी ही मूर्ती बनवलेली आहे?
तिच्यामध्ये बनाना स्टेमचा यूज केलेला गेलेला आहे, सोबत डिंक आहे, गोवरगम आहे, जे पण नैसर्गिक आहे ते आम्ही नैसर्गिक वस्तू याच्यात वापरून आम्ही हे केलेलं आहे, बनवलेली आहे मूर्ती. आम्ही ही मूर्ती चार जणांनी मिळून बनवलेली आहे. मी विनय ठाकूर, माझा भाऊ साहिल ठाकूर, बहीण हेईशा ठाकूर आणि माझा मित्र तेजस गवळे, आम्ही मिळून ही बनवलेली आहे. अजून आम्ही बीसीकेच्या पुढच्या वर्षी अजून याच्यात आम्ही मोठ्या प्रमाणात वाढ करणार आहे.
गोंदियात जाऊयात. आधुनिकीकरण आणि ए आयच्या युगात गावातील संस्कृतीची आठवण करून देणारा गोंदियाच्या चिंतामणी आकर्षणाचं केंद्रबिंदू ठरतोय. अत्याधुनिक आणि आधुनिकीकरणात गावाची संस्कृती विसरू नये असा संदेश यावेळी देण्यात आलाय. पेशवे घराण्यातील महालाची आठवण करून देणारा देखावा साकारत प्रवेशद्वारावर तणसाची कलाकृती करत गावाकडील परंपरेचा देखावा साकारलाय. याच संदर्भात माहिती देतात आमचे प्रतिनिधी आशिष जुनघरे.
महाराष्ट्रात बाप्पाचे आगमन झालेले आहे. प्रत्येक मंडळाने एक विशेष गणपती मूर्तीची स्थापना केलेली आहे आणि आता आपण आलो आहे गोंदियाच्या चिंतामणी या आलेलो आहे आणि ज्याप्रमाणे बघू शकता एक आकर्षक मूर्तीचे स्वरूप इथे मिळालेले आहे. कमी रंगाचा उपयोग करून फार आकर्षक अशी मूर्ती तयार करण्यात आलेली आहे. राजे घराण्यात ज्याप्रमाणे लाइटिंग असा अशाची असं झुंबर आहेत आणि विशेष करून कलाकृती सुद्धा करण्यात आलेली आहे आणि या थीम एक वेगळी थीम आहे गोंदिया शहरामध्ये. काय सांगाल की वेगळी आगळी वेगळी थीम आहे आणि जुने घराण्यामध्ये ज्याप्रमाणे होतं तसं केलं आहे, काय सांगाल याबद्दल?
हमने इस साल गणेश उत्सव में एक ग्रामीण भारत की झलक बताई है, जिसमें हमने बताया कि गांव ही हमारी असली संस्कृति और वहाँ के तौर तरीके ही हमारी असली ताकत है. गांव का भाईचारा और प्रकृति से जुड़ना, ये हम इस साल संकल्प लेते हैं कि हम जो भी करेंगे वो प्रकृति को बचाने के लिए करेंगे और कम से कम रिसोर्सेज में कैसे सब चीज़ें की जाती है, इसकी हमने एक छोटी सी झलक बनाई है. धन्यवाद.
बघू शकता शहरीकरण वाढलेलं आहे पण गावाला सुद्धा विसरलं नाही पाहिजे, जी आपली संस्कृती विसरली नाही पाहिजे. जुने जुन्या संस्कृतीला इकडे जोपासण्याचं काम इथे करण्यात आलेलं आहे. आशिष जुंजरे, pudhari news, Gondia.
गणेशोत्सवामध्ये काही मंडळं लाखोंचा खर्च करून आपला वेगळेपणा दाखवण्याचा प्रयत्न करतात. मात्र वाशिमच्या कारंजा येथील श्रीमंत बाल हौसी सार्वजनिक ganeshotsav मंडळाने पर्यावरणाचा संदेश देत कडधान्यांपासून गणरायाची मूर्ती साकारली आहे. ही मूर्ती सर्वांचं लक्ष वेधून घेते आहे. मंडळानं तब्बल तीस दिवस मेहनत घेऊन दहा प्रकारच्या कडधान्यांपासून सात फूट उंचीचा बाप्पा साकारलाय. मुळात ही मूर्ती शाडू मातीपासून तयार करण्यात आली आहे आणि त्यावर जवळपास अठरा किलो कडधान्य चिटकवण्यात आलंय. तर कडधान्यांपासून मुकुटावर नक्षीकामही करण्यात आलंय. पीओपीला नकार देत श्रीमंत बालहौसी सार्वजनिक ganeshotsav मंडळानं आपला वेगळेपणा जपण्याचा प्रयत्नही केला आहे.
कारंजा लाड येथील श्रीमंत श्री बालहौसी गणेश उत्सव मंडळाची ही मूर्ती आहे. गेल्या वीस वर्षांपासून आम्ही पर्यावरण पी पूरक म्हणजेच इको फ्रेंडली गणपतीची निर्मिती करतो. गेल्या वीस वर्षापासून पाळत आलेली ही परंपरा याही वर्षी आम्ही कायम ठेवलेली आहे. यावर्षी ही मूर्ती आम्ही विविध कडधान्यांपासून बनवली आहे. मूर्तीची उंची ही सात फूट असून यामध्ये दहा प्रकारचे कडधान्य वापरले गेलेले आहे आणि जवळपास अठरा किलो अशी कडधान्यांमध्ये आम्हाला लागलेले आहेत. अठरा किलो कडधान्य या इथे लागलेले आहे. ही परंपरा आम्ही कायम ठेवत जगाला हा संदेश देऊ इच्छितो की पर्यावरण आणि निसर्ग हेच आपलं, यांना वाचवणं हे आपलंच काम आहे आणि तोच संदेश आम्ही इथून देण्याचा प्रयत्न करतो.
किती दिवस लागले मूर्ती साकारण्याकरता?
आणि मूर्ती पूर्ण करायला जवळपास एक महिन्यांचा अवधी हा लागलेला आहे. या या मूर्तीचे मुख्य कलाकार अमित कर्रे आहेत व आणि ही मूर्ती संपूर्ण मंडळाच्या कार्यकर्त्यांनी निस्वार्थ आणि निशुल्क सेवेमध्ये केलेली आहे.
कडधान्यासोबतही कशावर म्हणजे अजून काय वापर केला याच्यात?
यामध्ये ही मूर्ती प्रथमतः बनवली आहे. ही शाडू मातीची पूर्णपणे मूर्ती आहे आणि यासोबत कडधान्यासोबत ते चिपकवण्यासाठी फेविकॉल हे वापरण्यात आलेले आहे.
पुण्यात जाऊया. पुण्यातील गणेशोत्सवात छोट्या मूर्ती आणि पारंपरिक ढोलताशा पथक असं वैशिष्ट्य आपल्याला पाहायला मिळतं. बाल साईनाथ मंडळ शुक्रवार पेठ या मंडळांनी हिरक महोत्सव वर्षानिमित्त यावर्षी भव्य दिव्य बावीस फुटी विष्णूचा अवतार असलेली गणेश मूर्तीची स्थापना केली आहे. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी बालाजी पोद्दार यांनी, पाहूया.
दिवसभर पुण्यामध्ये गणेशोत्सवाचा मोठा उत्साह पाहायला मिळतोय. पुण्यातल्या गणेशाचं वैशिष्ट्य म्हणजे पारंपरिक गणपती आणि छोटे गणपती असतं. मात्र पुण्यात सुद्धा आता पुण्या मुंबईसारखे मोठे भव्य दिव्य असे गणपती मूर्ती पाहायला मिळत आहेत. बाल साईनाथ मंडळ ट्रस्टच्या वतीने हा गणेश मूर्ती जी आहे ती साकार करण्यात आलेली आहे. तब्बल बावीस फूट उंच असलेली ही मूर्ती आहे. ही मूर्ती विष्णूच्या रूपामध्ये पाहायला मिळते आहे. विष्णूच्या अवतारामधली ही मूर्ती आहे आणि याच्या मूर्तीच्या खाली जे आहे ते एक मोठं कमळ आहे, त्या कमळावर एक पाय आहे. त्याचबरोबर एक लहान टाकलेले गणेश रूप जे आहे ते आपल्याला पाहायला मिळते. आपल्यासोबत सचिन चरोळी आहेत, जे ट्रस्टचे अध्यक्ष आहेत. काय नेमकी भावना होती तुम्ही ही मूर्ती एवढी मोठी बनवली?
आमचं यावर्षी हिरक महोत्सव वर्ष आहे आणि आमच्या म कार्यकर्त्यांची इच्छा होती गेल्या पाच वर्षापासनं की आपल्याला मोठी मूर्ती मुंबई पॅटर्न इथं राबवायचा आहे. आणि आमचे मार्ग मार्गदर्शक शिवाजीराव चव्हाण आणि हेमंतभाऊ रासने आमदार त्यांनी राज्योत्सव डिक्लेअर केला, त्यामुळे आम्हाला ganeshotsav जोरात करायचा होता, म्हणून आम्ही ते मोठी मूर्ती साकारण्याचं ठरवलं. आता पुण्यातही मोठ्या मूर्त्या बघायला भेटाव्या सा सर्व नागरिकांना. आम्हाला हे ही मूर्ती तयार करायला दोन महिने लागले आणि आमचे गेले सहा महिन्यापासून हे प्रयत्न होते.
अ, मुंबईचे मूर्तिकार आहेत राजू शिंदे, प- लालबाग परळचे, त्यांनी ही मूर्ती साकारली.
अतिशय लोभस, मनाला प्रसन्न करणारे आणि गणेशाचं अतिशय रुद्र रूप असलेलं, मात्र विष्णूचा सोज्वळ अवतार असलेली ही गणेश मूर्ती आहे. या गणेश मूर्तीला बनवण्यासाठी मुंबईतल्या सुद्धा कलाकाराने मदत केली आणि ही बावीस फुटाची मूर्ती जी आहे ती पुण्यात सर्वांचं लक्ष वेधून घेताना पाहायला मिळते आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट संपत मोरेसह बालाजी पोद्दार, pudhari news, Pune.
तर गोंदियामधील सिंघी कॉलनी येथील मंडळानं भव्य हत्तीद्वाराचा देखावा साकारलाय. यासह अनोख्या बाल गणेशाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली आहे. हा देखावा पाहण्यासाठी राज्यासह मध्य प्रदेश आणि छत्तीसगडमधील भाविक देखील उपस्थिती लावतात. मंडळाच्या देखाव्याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी आशिष जुनघर यांनी, आपण पाहूया.
ganpatibappamorya. बघू शकता ज्याप्रमाणे राज्यभरामध्ये गण गणेशोत्सव उत्सव सुरू आहे आणि मंडळ सुद्धा उत्साहात आहे. प्रत्येक ठिकाणी ज्याप्रमाणे गण गणेश गणपती बाप्पाची आराधना सुरू आहे, मंडळात सुद्धा आगळं वेगळं करण्याची एक स्पर्धा सुरू आहे आणि एक आनंद आहे. त्याचप्रमाणे आज आपण आलो आहे सिंधी कॉलनी येथे. आपण बघू शकता सिंधी कॉलनीतले हे गणपती आहे. त्या ज्याप्रमाणे स्वागत ज्याप्रमाणे केलेलं आहे, गणपती स्वागत केलेलं आहे हत्तीच्या माध्यमाने. हत्ती एक, एक प्रवेशद्वार केलेलं आहे. हत्तीच्या माध्यमाने एक आकर्षक अशी प्रतिकृती निर्माण केलेली आहे. हत्तीचं जे प्रवेशद्वार आहे तिथून लोकांचं इथे आगमन होत आहे आणि त्याचप्रमाणे हत्तीच्या दातांनी इथे कलाकृती केलेली आहे आणि जे गणपती आहे बाल स्वरूपी बाळ गणपती इथे मांडलेलं आहे. फार आकर्षक असं स्वरूप मिळालेलं आहे. समितीच्या माध्यमाने एक वेगळं रूप देण्याचे इथे प्रयत्न करण्यात आलेला आहे. काय सांगाल ज्या पद्धतीने आपण बाळ गणेशच्या आपण कल्पना ठेवली, काय कल्पना होती, काय विषय होता?
हम यहाँ पर हर साल, हमको पच्चीस से तीस साल हो गए यहाँ पर गणपति जी अपन यहाँ पर विराजमान करते हैं और यहाँ पर हम हर साल यही सोचते हैं कि कुछ ना कुछ अपन यूनिक करें जो अपने को पूरे Gondia शहर में कि अपने को यहाँ पर बहुत अच्छे से अच्छा अपन कार्यक्रम प्रस्तुत कर सके। यहाँ पर।
सत्ताईस साल से शंकर चौक गणेश उत्सव मंडल यहाँ उत्सव मनाता है. हमारे बड़े भाई लोगों ने शुरुआत किए थे. ये गणपति का रूप है हाथी का, इसलिए हम ये गणेश जी का हाथी का रूप बनाए हैं. अंदर विराजमान बाल गणेश उत्सव है. यह भगवान जी राजनांदगांव थनौद से आए हुए हैं और यहाँ सत्ताईस साल से लगातार यहाँ पूजा अर्चना के साथ यहाँ गणपति की।
हर साल एक हर साल एक नई थीम रहती है यहाँ.
बघू शकतो सत्तावीस वर्षापासून गणपती आगमन, काय सांगाल या यंदा सुद्धा थोडासा वेगळा आहे, काय सांगाल?
हर साल एक नई थीम रहती है यहाँ. पिछले साल भी हमने एक स्वर्ण मंदिर समान एक मंदिर बनाए थे और इसके बाद इसके पश्चात यहाँ दूसरा कार्यक्रम भी होता है नवरात्रा का, उसमें भी अलग अलग थीम रहती है.
बघू शकता तब्बल सत्तावीस वर्ष झाले या समितीला आणि सिंधी कॉलनीमध्ये हे आपलं गणपती आहे, आगळं वेगळं स्वरूप आहे, लोकांच्या आता आकर्षणाचं केंद्रबिंदू ठरत आहे. आशिष जुंगरे, pudhari news, Gondia.
Hingoli मध्ये जाऊयात. Hingoli येथील गजराज बाल गणेश मंडळातर्फे यंदा अंतराळाचा देखावा साकारण्यात आलाय. या मंडळाचं यंदाचं हे पस्तीसावं वर्ष आहे. या मंडळाच्या वतीनं दरवर्षी गणेशोत्सवामध्ये वेगवेगळे संदेश देणारे देखावे साकारले जातात. त्याच पार्श्वभूमीवर यावर्षी अंतराळाचा देखावा साकारण्यात आलाय. देश हा यशस्वी वाटचालीवर जात असल्याचा संदेश हा देण्यात आलाय. हा देखावा पाहण्यासाठी भाविकांची मोठी गर्दी पाहायला सुद्धा मिळतीये. पुढे Nagpur च्या दाभा परिसरात सार्वजनिक श्री महोत्सव मंडळातर्फे यंदा तब्बल एकावन्न फूट उंच गणरायाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली आहे. सात मूर्तिकारांनी सुमारे पंचेचाळीस दिवसात बाप्पाची विशाल मूर्ती साकारली आहे. मूर्तीचा आकार हा खूप मोठा असल्यानं जागेवरच ही मूर्ती साकारली आहे. विसर्जनही जागेवरच केलं जाणार आहे. त्यासाठी मूर्तीच्या आत विशेषत्वानं पाईपलाईन टाकण्यात आली आहे. त्यामुळे या आगळ्या वेगळ्या बाप्पाची चर्चा Nagpur च नाही तर संपूर्ण विदर्भात होतीये. प्रसिद्ध मूर्तिकार विजय वानखेडे यांच्या विशेष योगदानामुळे बाप्पाची ही मूर्ती साकारणं शक्य झालंय.
ये ऐसा था कि एक सब्जेक्ट ऐसा था कि पूरे महाराष्ट्र में बड़े बड़े गणपति का निर्माण होता था, जिसमें हमारा Nagpur बहुत पीछे हो गया था। और बहुत पिछले पाँच वर्षों से मुझे बप्पा जी हर वर्ष हर रोज़ परेशान कर रहे थे, एक बड़ी मूर्ति, एक बड़ी मूर्ति। मुझे नहीं पता, लेकिन ये सौ प्रतिशत सत्य है कि मुझे बप्पा जी बहुत परेशान कर रहे थे। लेकिन मैं टेक्निकली इस पर काम कर रहा था, ग्राउंड की तलाश कर रहा था। Nagpur में कहीं ग्राउंड नहीं थे। मैंने पिछले दो वर्षों से पंजाबराव कृषि विद्यापीठ की ये प्रॉपर्टी भी मांगी थी जिस पे कृषि मेला होता है, लेकिन उन्होंने मुझे देने से इनकार कर दिया। उसके ऊपर कहे उन्होंने कोई भी भगवान की एक्टिविटीज़ नहीं कर सकते। ये मिट्टी की, ये मूर्ति के लिए मिट्टी लाई गई है Bhandara साइड से, Bhandara जिला से, और लगभग इसको सात कारागिरों ने पिछले पैंतालीस दिनों में माननीय चित्रकार विजय वानखेड़े जी के देखरेख में इसका निर्माण किया है।
ये पहली बार है इतनी बड़ी प्रतिमा का पूजन करने का अवसर मिला है। हमने बहुत से पूजन किया, करवाया, और लेकिन इतनी इक्यावन फीट की मूर्ति का पहली बार अवसर मिला हुआ है। जब गणेश जी के जब समापन के दिन पहले हवन पूजन करके उनके उसके बाद में भगवान गणेश जी को पंचगव्य से और पंचामृत से स्नान करा के उसके बाद में सभी तीर्थ नदियों का जल वैदिक मंत्रों के द्वारा भी आवाहन किया जाएगा। क्योंकि मंत्र कहते हैं दैवाधीनम जगत सर्वम मंत्राधीनम च देवता ते मंत्रा ब्राह्मणाधीना तस्मात् ब्राह्मण देवता। पूरा जगत जो है देवताओं के अधीन है, देवता मंत्रों के अधीन है, मंत्र ब्राह्मण के अधीन है। तो हम लोग वैदिक ब्राह्मण और भी ब्राह्मणों की संख्या रहेगी और वैदिक मंत्र ध्वनियों के साथ भगवान का उसी तीर्थ नदी जो जल है, जल में तीर्थ नदियों का आवाहन करके उसी भगवान गणेश जी का विसर्जन करेंगे।
सध्या मराठा आरक्षणासाठी सुरू असलेलं आंदोलन फार चर्चेचा विषय बनलंय. याच पार्श्वभूमीवर सोलापुरातील जाधव कुटुंबियांनी त्यांच्या घरात गणेशोत्सवानिमित्त जरांगेंचा देखावा साकारला. सोबतच इको फ्रेंडली गणपती आणि समाज प्रबोधन पुस्तकांचा देखील देखावा साकारण्यात आलाय. जरांगेंच्या आंदोलनाला प्रत्यक्षात जाता आलं नाही, त्यासाठी त्यांना पाठिंबा म्हणून हा देखावा केला असल्याचं जाधव कुटुंबियांनी सांगितलंय. जाधव कुटुंबियांशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी अनिकेत गायकवाड यांनी, पाहूया.
मनोज जरांगे पाटील हे मराठा आरक्षणासाठी आंदोलन करतायत आणि सोलापूरमध्ये घराघरातून या आरक्षणाला पाठिंबा मिळत असल्याचं चित्र आपल्याला दिसून येते. मी सध्या जुळे सोलापूर परिसरातील जाधव कुटुंबियांच्या घरी आहे आणि आपण जर बघितलं गेलं तर गणेशोत्सवाच्या निमित्तानं त्यांच्या घरी जे आहे ते इको फ्रेंडली गणपतीच्या बरोबरच मराठा आरक्षणाचे बॅनर देखील या ठिकाणी लावण्यात आलेले आहेत. पोस्टर जे आहेत ते मनोज जरांगे पाटील यांचे मराठा आरक्षणासंदर्भातचे या ठिकाणी लावण्यात आलेले आहेत. खरं तर मनोज जरांगे पाटील हे आझाद मैदानावरती आंदोलनाला बसलेले आहेत आणि त्यांना पाठिंबा म्हणून या घराघरातून जे आहेत ते पाठिंबा मिळत असल्याचं चित्र आपल्याला दिसून येत आहे. खरं तर या ठिकाणी इको फ्रेंडली गणपती आहे, मागं वडाचे पानं जे आहेत ते देखील आहेत आणि या ठिकाणी पुस्तकांचा संच देखील आपल्याला दिसून येत आहे. संत तुकाराम महाराज असतील, मासाहेब जिजाऊ असतील व इतर महापुरुष असतील यांची देखील पुस्तकं जे आहेत ते या ठिकाणी लावण्यात आलेले आहेत आणि एकंदरीत मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या आरक्षणासंदर्भातच्या भूमिकेला पाठिंबा देण्यासाठी हा सर्व जे आहे ते या ठिकाणी संयोजन केल्याचं चित्र दिसते. संयोजन केलेलं आहात, मराठा आरक्षणाला पाठिंबा घराघरातून मिळत असल्याचं चित्र दिसते. कशा मागचा या संयोजनाचा मागचा काय नेमका उद्देश?
नमस्कार, मी architect Manali Jadhav. Eco friendly Ganesh मूर्ती बनवण्याची शिबिरं मी गेली दहा वर्षांपासून घेत आहे. इको फ्रेंडली बाप्पा तर बनवलाच आहे, त्याचबरोबर इको फ्रेंडली पर्यावरणपूरक आमचं डेकोरेशन जे आहे ते पण केलं आहे. पण त्यातून महत्त्वाचा संदेश जो द्यायचा आहे तो आहे आन मराठा आंदोलनाचा. मराठा आरक्षण मिळावं ह्या आमच्या मागण्या आहेत. आणि मनोजदादा जरांगे पाटील हे मुंबईमध्ये सध्या आंदोलन करतायत, त्यांच्याबरोबर आमचे लाखो बांधवसुद्धा गेलेत. तर प्रत्यक्ष आम्हाला तिथे जाऊन त्यांना पाठिंबा देणं शक्य नाही आहे आत्ताच्या घडीला. त्यामुळे आम्ही घरातून आमचा एक छोटासा हा प्रयत्न आहे की.